महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे. एक ऑटो रिक्षावाला आणि त्याच्यामध्ये एक कस्टमर होता मराठी माणूस आणि त्यांच्यामध्ये बाचाबाच झाली आणि तो ऑटो ड्रायव्हर बोलतो, म्हणजे तो कस्टमर बोलत होता की मराठीमध्ये बोल आणि तो ऑटो ड्रायव्हर बोलतोय की नाही बोलणार आणि तो असं पण बोलला की राजसाहेब क्या उखाडेंगे. आणि त्याचा तो व्हिडिओ आता व्हायरल झाला, तुम्ही पण पाहिला असेल, तोच आपण आता व्हिडिओ आज पाहणार आहोत.
क्या बोला rajthackeray को?
हाँ, डाल दे.
बोलना क्या गांड फट गया? रुका इधर.
जब से बात कर रहा हूँ, खाली पकड़ बात कर रहा है तू.
क्या बोला rajthackeray को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, rajthackeray क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ पक्का?
हाँ हाँ, पक्का क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग का गांड मारता हो. क्या बोला तू rajthackeray का? क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा बात.
बोल ना, क्या गांड फट गया?
हाँ, पड़ गया.
बोल बोल. तेरा रिक्षा नंबर ही लेता रुक.
तू क्या बोला माना?
हा राज ठाकरेला टीव्ही देत होता. आता आता व्हिडिओ चालू केला तर त्याची गांड फाटली आहे.
इज्जत से बात करो, खाली पकड़ मारा तूने.
तुम्ही काहीतरी करा आता. कुठे राहतो तू?
हाँ,
कुठे राहतो
तू क्या बोले पहले बता. तू बोला क्या?
तू?
तू भी बोल.
तू साहेबाला काय बोललो?
तू भी क्या बोलला? तू काय बोलला तुम्ही?
साहेबाला काय बोलला तू?
नाही नाही नाही, काय बोलला तू?
राज ठाकरेला काय बोलला? rajthackeray को गाली दे रहा काय तू?
काय तू काय बोलला तुम्ही?
हे कसं असतं, तुम्हाला राग आहे, घरचा राग आहे, कुठलाही राग आहे, ठीक आहे, पण तुम्ही एखाद्या स्टेटमध्ये जर काम करायला जाताय आणि तुम्ही त्या स्टेटमध्ये कमवताय, तुमची फॅमिली त्याच्यावर चालते, तर तुम्ही त्या स्टेटची जी लँग्वेज आहे त्याची रिस्पेक्ट केली पाहिजे. जर त्या लँग्वेजची तुम्ही रिस्पेक्ट नाही करणार, त्या स्टेटमध्ये जाणार तुम्ही त्या लँग्वेजची रिस्पेक्ट नाही करणार, वरून ते rajthackeray साहेबांना तुम्ही शिव्या घालणार, क्या उखाडेगा असं तसं बोलणार, तर कसं चालणार? आणि याच माणसानंतर मारण्यात पण आलं. बघा हे काय असतं माहिती आहे काय, आता मी पण हॉटेल बुकिंग करतो, हॉटेल आहे गुजरातला, तर त्याचं ऑफिस आहे मुंबईला बुकिंगचं, तर आम्ही हॉटेल बुकिंग करतो. तर आम्हाला कॉल येतात गुजराती लोकांचे बुकिंगसाठी, तर ते लोक गुजरातीमध्ये बोलतात, तर आम्हाला गुजराती समजते लँग्वेज, पण बोलता येत नाही एवढं, तर आम्ही हिंदीमध्ये बोलतो. मग तेव्हा ते लोक बोलतात की गुजराती की हिंदी, मग आम्ही बोलतो की सर हिंदी समजते गुजराती, तर ती लोकं चांगल्याशी आमच्याशी बोलतात. पण जर एखादा गुजराती माणूस मला जर असा काही बोलला की तुला जर म्हणजे तुम्ही गुजरातला तुमचं हॉटेल आहे तर तुम्हाला गुजराती का नाही येत, गुजराती आले पाहिजे, तर तिथं माझं स्टेटमेंट असं असलं पाहिजे की हां सर आपका बरोबर है, मैं सीख ही रहा हूँ गुजराती, बहुत जल्दी मैं गुजराती बोलने का सीख जाऊंगा सर. जर मी असं रिस्पेक्टफुली त्यांच्याशी बोलेन तर त्यांना का राग येणार माझ्यावर? त्यांना राग नाही येणार माझ्या, त्यांना उलट आवडेल की हा बाबा हा पोरगा शिकतोय गुजराती. पण जर तुम्ही असं माज दाखवला, मी त्या गुजराती माणसाला बोललो म्हणजे त्या एका कस्टमरला की हा नाही आता मुझे गुजराती करना है बुकिंग तो कर, मग त्याला राग नाही येणार? मोदी क्या उखाडने वाला उखाडने देजो असं बोलल्यावर त्यांना राग नाही येणार? त्यांच्या लँग्वेजबद्दल असं बोलल्यावर त्यांना राग नाही येणार? ऑफकोर्स राग येणार त्यांना. मग आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन तुम्ही जर marathi language नाही बोलणार, वरून माज दाखवणार की नाही बोलणार मराठी, जबरदस्ती आहे क्या? पण जबरदस्ती कुठलीच गोष्ट नाही, पण जर तुम्ही रिस्पेक्टफुली बोलले तर ते खूप चांगलं होईल. जर तुम्ही माज दाखवणार तर तुमचा माज उतरवण्यात येणारच. आणि प्रत्येक वेळी मनसेच असते पुढे मराठी माणसांसाठी, दुसरे कुठले पक्ष येत नाही या गोष्टीच्या पुढे.
हेल्प करण्यासाठी. मराठी माणसांसाठी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच येते फक्त हेल्प करायसाठी. जर तुम्ही राहत आहात महाराष्ट्रामध्ये, फॅमिली तुमची त्याच्यावर चालते, तर तुम्हाला त्या लँग्वेज, marathi language बोलायला प्रॉब्लेम काय आहे? आणि एवढे वर्ष तुम्ही राहत आहेत तर तुम्हाला बोलायला काय प्रॉब्लेम? आता तो रिक्षावाला, त्याला पण येत होती मराठी आणि नंतर तो व्हिडिओ काढायचं चालू केलं की तसं मराठी बोलायला लागला, नंतर तो घाबरला, नंतर तो हा तुम्हाला राग आहे ठीक आहे, पण तुम्ही रागामध्ये त्या माणसाला बोला ना. तुम्ही तुम्ही लँग्वेजला आणि राजसाहेबांना बोलायची तुम्हाला गरजच नाही ना. आता ते कसं माफी मागताय तो व्हिडिओ आपण बघूया.
क्या बोला?
त्यावेळी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक. आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, "राज ठाकरे मेरा क्या उखाड़ेगा?" ह्याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राजसाहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा. मैं तुमच्या पाया पडतो.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलटा.
आता मी पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये येत आहेत कामधंदा करायला तर तुम्हाला मराठी आलीच पाहिजे. जर नसेल येत तर शिका, पण माज नका दाखवू मराठी लोकांना की आम्हाला मराठी नाही येत, मराठी बोलणे गरजेचं आहे का, इम्पॉर्टंटच आहे काय. माज नका दाखवू आम्हाला, आता मग असंच फोडण्यात येईल. त्यानंतर आपण भेटूया अशाच नवीन रिएक्शन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र नवनिर्माण सेना.